पावसाने केला या काही पंचवीस जिल्ह्यामध्ये राडा. शेतकरी बंधूंनो, तुमचे स्वागत आहे माझ्या हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलमध्ये. आपल्याला आज बातमी बघायची आहे पावसासंदर्भात. कोणत्या ठिकाणी कसा पाऊस पडणार आहे, मुसळधार स्वरूपाचा पाऊस कोणत्या जिल्ह्यामध्ये पडणार आहे, कोणत्या ठिकाणी वादळी वाऱ्याचा पाऊस पडणार आहे, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पूर्ण सविस्तर बातमी बघणार आहोत. त्यापूर्वी तुम्हाला एक विनंती करतो मी, तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करू शकता आणि शेजारील बेल आयकॉन दाबू शकता. शेतकरी बंधूंनो, बातमी अशी आहे की आता आपल्याला ठिकठिकाणी मुसळधार स्वरूपाचा पाऊस दिसत आहे. आज दिनांक बावीस ऑगस्ट दोन हजार चोवीस आपल्याला अनेक भागामध्ये राज्यामध्ये पावसाला सुरुवात दिसत आहे. तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. सर्वात पहिले बातमी येत आहे की विदर्भाकडे विदर्भाकडे आपल्याला काही भागामध्ये अतिस्वरूपाचा पाऊस दिसणार आहे आणि काही भागामध्ये आपल्याला हलका ते मुसळधार स्वरूपाचा पाऊस दिसणार आहे. तुम्ही हे अंदाज लक्षात घेऊ शकता. जिल्ह्याची व गावाची नावे लक्षात घेण्यापूर्वी तुम्ही लगेच सबस्क्राईब करू शकता आपल्या चॅनलला. शेतकरी बंधूंनो, बातमी येत आहे की विदर्भाकडे पावसाचा जोर अखेर वाढलाच आहे आणि काही भागामध्ये वाढला नाही. या काही भागामध्ये आपल्याला पावसाचा जोर वाढणार आहे. अमरावती, अकोला, भंडारा, बुलढाणा, चंद्रपूर, गडचिरोली या काही भागामध्ये आपल्याला अतिस्वरूपाचा पाऊस होणार आहे. तुम्ही हे अंदाज लक्षात घेऊ शकता. आणि काही भागामध्ये गोंदिया, नागपूर, वर्धाच्या परिसरामध्ये कमी स्वरूपाचा पाऊस झाला होता, पण आजपासून पावसामध्ये वाढ होत आहे. गोंदिया, नागपूर, वर्धा, वाशिम, यवतमाळच्या परिसरामध्ये पण आपल्याला पावसामध्ये वाढ दिसत आहे. तुम्ही हे अंदाज लक्षात घेऊ शकता. खानदेशकडे जळगाव, धुळे आणि चाळीसगावच्या परिसरामध्ये बघितलं बघितलं तर आपल्याला इथं मुसळधार स्वरूपाचा पाऊस दिसत आहे आणि दोन तीन दिवसामध्ये आपल्याला नदी नाल्याला पूर येतील या काही भागामध्ये. तुम्ही हे अंदाज लक्षात घेऊ शकता. काही भागामध्ये आले आहे खानदेशकडे, तुम्ही हे अंदाज लक्षात घेऊ शकता. शेतकरी बंधूंनो, तुम आपण पुढची बातमी बघणार आहोत. वरती इकडे भाग बघितलं सिल्लोड, औरंगाबाद, वैजापूर, मालेगाव, मनमाड, नाशिकच्या परिसरामध्ये आपल्याला इथं ऑरेंज अलर्ट देण्यात आला आहे. या काही भागामध्ये अति स्वरूपाचा पाऊस पडणार आहे, सोसाट्याचा वारा सुटणार आहे आणि आज दुपारनंतर पावसाला सुरुवात दिसत आहे. आज दुपारनंतर किंवा उद्या मध्यरात्रीपर्यंत असं अंदाज हवामान अंदाज पंजाबराव डख यांनी दिला आहे. पैठण, अहमदनगर, जालनाच्या काही परिसरामध्ये पण आपल्याला संकटाचा इशारा देण्यात आला आहे. तुम्ही हे अंदाज लक्षात घेऊ शकता. शेतकरी बंधूंनो, भेटूया पुढच्या माध्यमातून. धन्यवाद.